नमस्कार मंडळी, तर आज आहे ना बटाटा आणि पनीर मिक्स समोसे केले. समोसे थोड्या वेगळ्या पद्धतीने केले, पॅटीसच्या आकाराचे समोसे केले आणि आतून असे चार पाच पदर सुटणारे समोसे आणि वरनं असे कुरकुरीत. तर आतनं किती नरम आणि किती पदर सुटलेले आहेत. आवाज तर ऐकलाच असेल ना, किती कुरकुरीत समोसे झाले वरनं आणि आतून इतके चार पाच पदर सुटलेली, सॉफ्ट आतमधून आणि वरून कुरकुरीत असे आपले समोसे तयार झाले. तर इथं ज्या प्रमाणात समोसे करायचे तितकं पीठ घेतलं मी, दोन कप इतकं पीठ घेतलं. चिमूटभर त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि दोन चमचे तेल टाकलं. तेल टाकून थोडं थोडं पीठ असं तेलामध्ये पूर्ण मिक्स करून घेतलं, एक जीव करून घेतलं आणि त्याचं हातात पीठ घेऊन बघायचं गोळा बनतो का. जर गोळा बनतो तर पीठ एकदम तयार आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं सैलसरच मळून घ्यायचं, जास्त घट्ट मळायचं नाही. जसं आपण नेहमी चपात्याला पीठ मळतो तसं पीठ सैलसर मळून घ्यायचं. इथं मैदा वापरलाय, गव्हाचं पीठ पण घेऊ शकतो, पण मी मैद्याचे करते कारण आतून असे चार पाच पदर सुटणारे समोसे आपल्याला करायचे. तर कढईमध्ये थोडं तेल घेतलं, एक दोन चमचे इतकं, एक चमचा धने घेतले असे जाडसर कुटून, एक हिरवी मिरची टाकली, आपली आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकतो, आणि एक वाटी भरून पनीर कापून टाकलंय त्याच्यात. अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा लाल मिरची पावडर टाकली, एक चमचा मटन मसाला टाकला. मटन मसाल्याच्या ठिकाणी गरम मसालाही टाकू शकतो, पण मी गरम मसाला नाही टाकला, मटन मसाला टाकला. पाव चमचा काळी मिरचीची पावडर टाकली, एक चमचा चाट मसाला टाकला. लिंबू पण टाकू शकतो, पण मी लिंबू नाही टाकलं, चाट मसाला टाकला. आणि चार बटाटे मी अगोदरच उकडून ठेवलेले होते, त्याचे साल्ट काढून घेतले आणि हाताने असे कुचकारून बारीक त्याच्यात टाकले. चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्याला असं पूर्ण एक जीव करून घेते. पनीर जास्त आपण तेलामध्ये परतलं नाही, जास्त तेलात परतल्यावर रबरासारखं कडक होतं, म्हणून थोडंसंच परतून घेतलं आणि बटाटा असा कुचकारून टाकला. परतता परतता बटाटा पुन्हा गाळा होतो, थोडा बारीक होतो. आणि बटाटा परतून झाल्यानंतर एक चमचा जाडसर आलं कुटून टाकलं त्याच्यामध्ये आणि वरनं कोथिंबीर टाकली अशी भरपूर. तर आलं शेवट टाकलं मी, का की समोशात आल्याची चव लागती, तेलात परतलं तर मग त्याची चव लागत नाही अद्रकाची. असं परतून घेतलं. आता थंड करायला असं पसरून ठेवते. पिठाच्या पोळ्या तयार होईपर्यंत तिकडं बटाट्याचं सारण पण आपलं थंड होईल. आणि लागन त्या आकाराचे असे गोळे करून घेतले. फक्त पिठाचा हात लावला, तेलाचा पण हात लावलेला नाही आहे. असे उंडे करून घेतले.
तर अशा चार चार पोळ्या लाटून त्याची एक पोळी बनवली. समोसे आपले चार पाच पदरी झाले पाहिजे आतमधनं आणि नरम पण झाले पाहिजे. तर असे एकदम पातळ आकाराचे पोळ्या लाटून घेतल्या त्याच्या. असे एकदम पातळ कागदासारखे लाटून घेतले. एका ताटामध्ये थोडंसं पीठ टाकून त्याच्यावर पोळी टाकून देते. आणखीन चार पोळ्या करायच्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करणे, सबस्क्राईब करणे, बेल आयकनला प्रेस करणे. तर अशा चार ते पाच पोळ्या मी करून घेतल्या अगोदर. प्रत्येक पोळी ताटात टाकताना थोडंसं खालीवरती पीठ टाकलं, एकमेकाला चिटकू नये म्हणून. तरी पण खालची पोळी थोडीशी चिटकली तर ती काढून घेईल मी नंतर. फक्त चार पोळ्यांची एक पोळी करायची. तर एक पोळी मी टाकून घेतली कोलपाटावरती आणि त्याला तेल लावलं. तूप पण लावू शकतो पण मी तेल लावलं त्याला आणि वरनं मैद्याचं पीठच त्याला असं थोडं थोडं टाकून दिलं आणि त्याच्यावरतून परत दुसरी पोळी घेतली. बाहेरच्या बाजूने आपल्याला कुरकुरीत करायचे आणि आतून असे चार पाच पदर सुटलेले समोसे करायचे. त्यासाठी अशा चार पोळ्या मी एकावर एक टाकून घेतल्या. प्रत्येक पोळीला तेल लावून त्याच्यावरती पीठ टाकलं, परत दुसरी पोळी टाकली, परत तेल लावून पीठ टाकलं, परत तिसरी पोळी टाकली, तिसऱ्या पोळीला पण मी तेल लावून पीठ टाकलं, परत चौथी पोळी टाकून झाली, त्याच्यावरती पण तेल लावून पीठ टाकलं आणि त्याच्यानंतर घडी मारली अर्धवटमध्ये. तर त्या घडीला फक्त पीठच टाकलेलं आहे, का की त्याचे बाहेरनं पदरं सुटायला नाही पाहिजे म्हणून मी त्यासाठी फक्त पीठच टाकलं, तेल नाही लावलं. तेल लावलं तर मग त्याचे बाहेरचे पण पदरं सुटतील, तर आपल्याला बाहेरचे पदरं सुटायला नाही पाहिजे म्हणून वरच्या घडीमध्ये फक्त पीठच टाकलं आपण आणि त्याला असं थोडंसं हाताने पीठ पसरून घेतलं, का की गोळा जाड झालेला आहे उंडा आपला. तर थोडंसं त्याला पीठ लावून घेतलं आणि लाटून घ्यायचं. थोडं जाडसरच लाटायचं आहे. पीठ आपलं इतकं म्हणजे घट्ट नाही आहे, सैलसरच आहे, तर जास्त जोर पण ल लावायचा नाही, हलक्या हाताने लाटायचं आहे आपल्याला. जास्त जोर लावला तर आतले पदरं सुटणार नाहीत, त्यासाठी एकदम हलक्या हाताने जितकं जितकं लाट मोठी होईन पोळी तितकी करून घ्यायची. तर चौकोन तर झाली नाही माझ्याकडनं, पण मी त्याला असं कटरनी चौकोन आकार देते. तर चारी बाजूने असा चौकोन आकार दिला. थोडासा एकीकडं जास्त झाला होता तो पण कापून टाकला आणि मधनं त्याला दोन्हीकडनं असे मधनं त्याला कापून चार तुकडे बरोबर केले चार समोशाचे. आणि हे जे पीठ गरम सारण गरम होतं ना, तर मी ह्याच्यात टाकून घेतलं गार करण्यासाठी. आणि ते प्रत्येक पोळीच्या लाटीवर आपल्याला ठेवायचं आहे, जितकं सारण बसेल तितकं.
आणि त्याच्यावरती एक एक पनीरचे तुकडे ठेवायचे. अगोदर पण आपण पनीर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये एक वाटी, तर असे एक एक तुकडे त्याच्यावरती ठेवून घेतलं आणि साईडच्या कडेला दोन कडांनी फक्त पाणी लावलं. आपल्याला साईडचे कडे दाबायचे, त्याच्यामुळं पाण्याचा हाताने चिटकन ते, म्हणून दोन्ही बाजूनी पाणी लावून घेतलं. दोन बाजूला नाही लावायचं आणि त्याला त्रिकोणी असं दाबून घ्यायचं. त्याचं तोंड पण पूर्ण दाबून टाकायचं आहे, तेलात फुटायला नाही पाहिजे. तर असं पाणी लावून त्याचं असं प्रेस करून घेतलं तर एकदम बंद झालेलं आहे. परत एकदा दाखवते. ह्या बाजूला पण पाणी लावून घेतलेलं आहे. फक्त त्रिकोणावर त्रिकोण असं बरोबर ठेवायचा आणि दोन्ही बाजूनी असं प्रेस करून घ्यायचं. तर सगळे आपले समोसे तयार झाले. आणि तेल पण चांगलं कडक तापवायचं. जर तेल कमी तापवलं, कोमट तापवलं ना, तर त्याचे बाहेरच्या बाजूनी पदरं सुटतील पेटीससारखे. तर आपल्याला तसं नाही करायचं आहे. एकदम तेल कडक तापून घ्यायचं, म्हणजे बाहेरच्या बाजूला जास्त पदर सुटत नाही. फक्त दोन कडा दोनच कडा राहतात त्याच्यामध्ये. आणि टाकल्यानंतर परत एक मिनिटांनी गॅस थोडा बारीक केला आणि एक पाच ते सहा मिनटं असे तळून दिले, म्हणजे ते आतपर्यंत भाजल्या जातील. दोन दिवस जरी समोसे ठेवले तरी ते कुरकुरीतच राहणार वरनं. तर असे समोसे छान तयार झाले आपले आलू पनीर मिक्स.
हा सगळे.
समोसा तुटायलाही पटकन तुटला आणि आतून चार पाच पदर सुटलेले दिसतात चांगलं. आणि वरनं आवाज ऐका परत. किती कुरकुरीत झाले, ऐकला ना आवाज. रेसिपी आवडल्यास लाईक करणे. धन्यवाद.